नमस्कार, मी सागर जोशी. टीव्ही नाईन मराठीच्या एट पी एम स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. जोपर्यंतपुरावा नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंवर कारवाई नाही असं मत अजित पवारांनी मांडल्याची माहिती टीव्ही नाईन मराठीला सूत्रांनी दिली आहे. तर एसआयटी चौकशी, न्यायालयीन चौकशी पूर्ण होईपर्यंत कारवाई करणार नसल्याचं देखील अजित पवारांनी मत मांडल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. तर पुरावा नाही तोपर्यंत मुंडेंवर कारवाई नाही, जोपर्यंतपुरावा नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा नाही. एसआयटी चौकशी त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी, सीआयडी चौकशी होईपर्यंत कारवाई नाही. तिन्ही चौकशीमध्ये जो दोषी असेल त्यावर कारवाई करणार. धनंजय मुंडेंनी घेतलेल्या भेटीमध्ये अजित पवारांनी हे मत मांडल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. टीव्ही नाईन मराठीला सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेणार आहेत.